अमळनेर तालुक्यातील जळोद परिसरातील तापी नदीपात्रातून गेल्या अनेक दिवसांपासून वाळूची चोरी सुरू आहे. दररोज रात्री हजारो ब्रास वाळू नदीपात्रातून उचलली जात असताना महसूल प्रशासन मात्र अर्थपूर्ण चुप्पी साधून आहे. दिवस मावळल्यानंतर नदीपात्रात जेसीबी उतरवून डंपरच्या सहाय्याने सर्रासपणे वाळू वाहतूक सुरू आहे. मात्र रात्री गस्त घालणाऱ्या महसूलचे पथक कुंभकर्णाची झोप झोडते की काय? तापी नदीपात्रातून वाळू उचलली जात असल्याने नदीपात्रात मोठे खड्डे दिसत आहेत. गाव पातळीवरील महसूलचा कर्मचारी, तलाठी यांच्या अनमोल सहकार्याने वाळूची तस्करी सुरू असल्याची गावात चर्चा आहे. रात्रीच्या गडद अंधारात रस्त्यांवरती सुसाट धावणारे ही वाळूची अवजड वाहने ना महसूल प्रशासनाला ना पोलिसांना कोणाच्याही नजरेस कशी पडत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. तहसीलदार तलाठी गांधारीची भूमिका वटवत असल्याने प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी यात लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. अमळनेर शहरातील न्यू प्लॉट परिसरासह वाढीव कॉलनी भागात पहाटे पहाटे महिलांकडून भुरट्या चोऱ्यांचा सपाटा सुरू झाला असून कागद व खाली बाटल्या जमा करण्याच्या बहाण्याने संसार उपयोगी साहित्यावरती डल्ला मारला जात आहे. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास सर्वत्र सामसूम असताना काही महिला प्लास्टिक बाटल्या, पिशवी, कागद जमा करण्याच्या बहाण्याने घर किंवा परिसरात प्रवेश करतात आणि दिसेल ती वस्तू हातात घेऊन पसार होतात. वरवर हा भुरट्या चोरीचा प्रकार जरी वाटत असला तरी दिवसेंदिवस या महिलांची हिंमत मात्र वाढत असून पुढे घरफोडीसारखे प्रकार करून मोठा हात मारण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी पोलिसांनी आतापासूनच यांच्यावरती नजर ठेवून पायबंद घातल्यास नक्कीच या चोरीला आवर घातला जाणार आहे. कचरा जमा करणाऱ्या सर्वच महिला चोर असाव्यात असे मुळीच नाही, परंतु यात काही ठराविक महिलांची गँग असण्याची शक्यता असून पोलिसांनी यांना प्लास्टिक जमा करण्यासाठी पहाटेची बंदी घालून सकाळी आठ वाजेनंतरच मुभा द्यावी, जेणेकरून असे प्रकार होणार नाहीत अशी मागणी न्यू प्लॉट परिसर विकास मंचतर्फे करण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यातील मारवड येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत विविध दाखले, कागदपत्रे आणि लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. शिबिराचे उद्घाटन आमदार अनिल पाटील यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार स्मिता वाघ उपस्थित होत्या. अभियानाअंतर्गत मारवड मंडळ भागातील मारवड, शहापूर, कळमसरे, प्र डांगरी, नीम व करणखेडा या गावातील नागरिकांसाठी तेरा जून रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मुलांची शाळा मारवड येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, तालुका कृषी अधिकारी आधार संस्था तसेच तालुका स्तरावरील सर्व कार्यालये यांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. एल जी चौधरी यांनी सूत्रसंचालन केले.
अमळनेर शहरातील अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक जमातीच्या वतीने पाच फेब्रुवारी रोजी सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून त्या संदर्भात सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील तसेच ग्रामीण भागातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित समाजबांधवांनी विवाह सोहळ्यासाठी लागणारी आर्थिक मदत देखील जमा केली. यावेळी अमळनेर खाटीक समाजाचे अध्यक्ष मुक्तार खाटीक, इम्रान खाटीक यांसह समाजबांधव उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पिंगळवाडे येथील अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा पाण्याची मोटर सुरू करताना विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना तेरा जून रोजी घडली आहे. सचिन मनोहर पाटील असे मयत तरुणाचे नाव आहे. नवीन घरच्या बांधकामावर पाणी मारण्यासाठी इलेक्ट्रिक मोटर सुरू करण्यासाठी तो गेला असता त्याला विजेचा झटका लागून तो फेकला गेला. त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्यास मृत घोषित केले. साहेबराव निंबा पाटील यांच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुनील पाटील हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील बहादरवाडी येथील लग्नातून दोन अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेल्याची घटना दहा जून रोजी घडली असून या प्रकरणी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एक मुलगी चौदा वर्ष एक महिना तर दुसरी मुलगी पंधरा वर्ष आठ महिने वय असलेली आहे. पालकांच्या तक्रारीवरून अज्ञात इसमाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील हिंगोणे बुद्रुक येथे वीज पडून गोठ्यात बांधलेली म्हैस ठार झाल्याची घटना बारा जून रोजी घडली आहे. शेतकरी प्रवीण मखमल पाटील यांची ती म्हैस पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची होती. तलाठी प्रशांत पवार व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अमळनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पक्षवाढी संदर्भात डॉक्टर पाटील यांनी यावेळी मार्गदर्शन केले. बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. बैठकीस ग्रंथालय सेलचे प्रदेशाध्यक्ष उमेश पाटील, मनोहर निकम, कमलताई पाटील, अनंत निकम, ॲडव्होकेट शकील काझी यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक तालुका अध्यक्ष डी एम पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी ए पाटील यांनी तर आभार प्रदर्शन प्रशांत निकम यांनी केले.